नमस्कार, Max Maharashtra मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने महायुतीचे मेळावे राज्यभर सुरू केले होते. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे की कारण पूर्वी भाजपचा मित्र shivsena जो होता आणि शिवसेनेनंतर आता खास करून शिंदे गट आलेला आहे आणि शिंदे गटनंतर ajit pawar गट, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी एकत्र आलेले आहेत आणि सरकार स्थापन केलं आहे. आणि आता असं लोकसभेचं चित्र असं ठरलं आहे की महायुती म्हणजेच भाजप, शिंदे गट, shivsena तसंच राष्ट्रवादी ajit pawar गट हे संपूर्ण एकत्रपणे ही निवडणूक लढणार हे जवळजवळ वरिष्ठ पातळीवर ठरलेलं आहे. मात्र वरती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांचा समन्वय तसं मंत्र्यांचा समन्वय बऱ्यापैकी आहे. मात्र खालच्या स्तरावर खास करून कार्यकर्ता हा आपण जर बघितलं का कार्यकर्त्यांचं मनोमिलन करण्यासाठी हा सत्तेत आल्यानंतर हे तिघे पक्ष सत्तेत आल्यानंतर पहिल्यांदाच हा मेळावा राज्यभर मेळावे घेण्यात आलेले आहेत. आज एकाच वेळेस हे संपूर्ण मेळावे घेण्यात आलेले आहे. यामध्ये प्रत्येक त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री तसंच समन्वयक नेमण्यात आले होते आणि या समन्वयकामार्फत महायुतीचे मेळावे घेण्यात आले. यामध्ये सर्वात महत्त्वाचं असं की अनेक पक्ष जे आपण बघितलं गेल्या लोकसभामध्ये सुरुवातीला ज्यांचे वैचारिक एकत्र जे होते खास करून shivsena आणि भाजप यांच्या मेळावे झाले होते आणि त्यानंतर आघाडी जी होती राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी एकत्र मेळावे केले होते मागच्या 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस. यावेळेस मात्र परिस्थिती पूर्णपणे उलटी आहे, कारण ज्यावेळेस गेल्या वेळेस ज्यांच्या विरोधात निवडणुका लढल्या तेच आता सगळे मित्रपक्ष एकत्र आलेले आहेत आणि यामुळे कुठेतरी तो संदेश राज्यभर गेला पाहिजे खालच्या कार्यकर्त्यांपर्यंत. कारण खास करून जर बघितलं भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जे खास करून ह्या कार्यकर्त्यांचं कधी जमत नव्हतं, आता ह्या कार्यकर्त्यांना एकत्र घेण्यासाठी राज्यभर हे मेळावे जे आहेत घेण्यात आलेले आहेत आणि कार्यकर्त्यांना आपण मोदीजी आहे जे पंतप्रधान यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी एकत्र यावं यासाठी हे मेळावे घेण्यात आलेले आहेत. यामध्ये एक जर बघितलं आपण चित्र अनेक जिल्ह्यांमध्ये असं चित्र दिसलं की समन्वय अजूनही दिसत नाही. अनेक नेत्यांनी एकमेकांवर टीका आणि मागचं जे उकरून काढलेलं दिसतंय की अनेक मान अपमानसुद्धा या मेळाव्यामध्ये पहिला मेळावा असल्यामुळे दिसून आलेला आहे. अनेक ठिकाणी काही नेत्यांनी जे उमेदवार आहेत भाजपचे असतील किंवा शिवसेनेचे असतील किंवा इतर उमेदवार असतील यांना थेट विरोधसुद्धा म्हणजे चिमटे दिलेले आहेत अनेक ठिकाणी. आणि सांगण्याचा उद्देश असा आहे की ह्या मेळाव्यामध्ये अनेक जणांनी आपली कुरघोडीसुद्धा केलेली आहे, कारण आपलं महत्त्व वाढावं यासाठी इतर पक्षांनीसुद्धा एकमेकांना दबाव आणण्याचा प्रयत्न केला आहे. वरिष्ठ स्तरावर जरी एकत्र आणण्याचा जरी प्रयत्न असला, devendra fadnavis असतील, eknath shinde असतील, तसं ajit pawar यांचा जरी एकत्र जरी असला तर निवडणूक ही खालचा कार्यकर्ताच हा लढत असतो, त्यामुळे हे कार्यकर्त्यांना एकत्र करणं गरजेचं असतं, म्हणून आजचा हा मेळावा होता. मात्र या मेळाव्यामध्ये बऱ्याच ठिकाणी एकमेकांवर चिमटे काढण्यात आले, खास करून shivsena आणि भाजप. <clears throat> गेल्या वेळेस लोकसभेचं चित्र जर बघितलं तर लोकसभेला भाजपने बऱ्यापैकी आपले जे सदस्य होते आपले लोकसभा उमेदवार ह्या निवडून आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न केला. मात्र भाजपने नंतर विधानसभेच्या वेळेस अनेक शिवसेनेच्या जे आमदार होते, उमेदवार होते, त्यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार उभे केले होते. त्यामुळे थेट आरोप यावेळेस करण्यात आला. जर जनरली हीच परिस्थिती जर बघितली, जळगावमध्ये एक महायुतीचा मेळावा झाला आणि या महायुतीच्या मेळाव्यामध्ये गिरीश महाजन होते, गुलाबराव पाटील जे आहेत ठाकरे गटाचे नेते तसंच मंत्री, यांनी थेट गुलाबराव पाटलांनी असं म्हटलं की हे जे मेळावे जे आहेत हे आपण एकत्र घेतोय, मात्र ज्यावेळेस लोकसभा येते त्यावेळेस आम्ही तुम्हाला मदत करतो, मात्र ज्यावेळेस विधानसभा येते त्यावेळेस तुमचं चित्र वेगळं असतं, असं सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. थेट मेसेज जो आहे तो कार्यकर्त्यांमार्फत नेत्यांमार्फत जाण्याचा हा केला, कारण ती खतखत जी आहे ती गुलाबराव पाटील यांनी सुद्धा व्यक्त केली आहे. यामुळे कुठेतरी <clears throat> आजसुद्धा महायुतीमध्ये सर्व काही आलबेल आहे असं म्हणता येणार नाही. अनेक कटुता आहेत, त्या कटुता पहिल्या टप्प्यावर दूर करण्याचा हा पहिला प्रयत्न आहे. या संदर्भातलं अनेक अजूनसुद्धा टप्पे येतील आणि त्यानंतर नेमकं काय चित्र असेल येणारा काळ ठरणार आहे. मात्र लोकसभा हा मूळ मुद्दा devendra fadnavis तसंच eknath shinde आणि ajit pawar यांना असं एक गाईडलाईन आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडून आणायचं आहे आणि त्यांच्या पाठीशी आपण उभं राहायचं, हा मेसेज लोकांपर्यंत त्यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत गेला पाहिजे, हा या मेळाव्याचा उद्देश होता. पाहत रहा Max Maharashtra.